मस्त बनवला आहे.
हम्म. हा. सगळ्यात मस्त असत.
मस्त
श्री स्वामी समर्थ. शुभ सकाळ. झाला का सर्वांचा नाश्ता? झाला का सर्वांचा नाश्ता? नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अश्विनी काका.
पूजा झाली आता पोट पूजा.
हम्म?
पूजा झाली आता पोट पूजा.
हा, आता पोटपूजाच चालले, पोटपूजासाठी आता मुलीला दिलाय म्हणून नाश्ता, त्यांना डायरेक्ट जेवण परत झोपते तेव्हा डायरेक्ट जेवण बनवते आता. हा हाय बालाजी भाऊ, बालाजी भाऊ दोन्ही तिन्ही लाईक आले. धन्यवाद बालाजी भाऊ,
पॉवरफुल काका नमस्कार,
धन्यवाद करा रात्री.
धन्यवाद आमचं काल सेलिब्रेशन केलं त्याच्यासाठी.
नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
शुभ सकाळ. आले आले आमचे शक्ती भाऊ आले, आमचे शक्ती भाऊ काका आले, काका आले. काका चहा झाला का तुमचा? शक्ती भाऊ आले. जावई बापू नमस्कार, धन्यवाद धन्यवाद काका. आमचे काका आम्हाला जावई बापू बोलले, धन्यवाद काका, खूप छान वाटले. शक्ती भाऊ आले, आमचे शक्ती भाऊ आले. आऊ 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 माऊ चाऊ. शक्ती भाऊ आले, काका आले, आमचे काका आले.
ते शक्ती भाऊला जमतय.
औ दादा नमस्कार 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 काका, खूप छान वाटलं कालचं सेलिब्रेशन.
काकांनी स्माइल पाठवली काय निवडी.
औ दादा नमस्कार नमस्कार, तुमच्यापासूनच सगळं शिकाय भेटतंय. काका आपले पॉवरफुल काका यांचं पण चॅनल आहे, त्यांच्या पण चॅनलला सर्वांनी व्हिजिट करा. काकांचा वन मॅन शो हे या वयामध्ये पण काकांची ऍक्टिंग वगैरे सगळं पाहून खूप मनाला मोटिवेशन भेटतं. काका करू शकतात तर मग आपण का नाही करू शकत?
श्री स्वामी समर्थ सर्वांना. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. काका नाश्ता झाला का? काका म्हणजे पूजा करून विचारते. काका नाश्ता झाला का? काका आले. हो काका आले, काका आले. काकांना तेच विचारते नाश्ता झाला का? हो झालाय का? अनिल भाऊ धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल, लाईक केलं धन्यवाद. हो झाला नाश्ता झाला काकांचा. चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
लाईक डन, धन्यवाद काका. अनिल भाऊ शुभ सकाळ, शुभ सकाळ सर्वांना. चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
अनिल भाऊ दोन्ही तिन्ही लाईव्ह आले सकाळपासून सगळे लाईव्ह आले. काका पण आलेले आज.
दाजी काय करत आहेत? दाजी सकाळी सहा वाजता नाईट वरून आले, थोडा वेळ झोपलेले, आता उठलोय, ब्रश करतोय.
ब्रश कर
म्हटलं थोडं खाऊन पुन्हा झोपावा. अनिल भाऊ रात्रभर जागावं लागतं, डोळे पूर्ण जळजळ करतात. बालाजी भाऊ दाजीला लाटायला लावा चपात्या, तुम्ही भाजा. नाही नाही, ताईचं काम ताईलाच करू द्या. दाजींनी जर लाटल्या तर इंडियाचा नकाशा, पाकिस्तानचा नकाशा सगळे घरात येतील, त्याच्यासाठी ताईलाच बनवू द्या.
सगळे घरात येतील.
ताई चपा ताई चपाती करतात, दाजी करणार भाजी. हो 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 पॉवरफुल काका एकदम बरोबर बोलले, बरोबर बोलले एकदम काका. धन्यवाद सकाळी सकाळी लाईव्ह आल्याबद्दल.
सकाळी पूजेच्या लाईव्हला पण होते, पूजा करत होते.
बालाजी दादा द्या त्या चपात्या,
घ्या की.
घ्या घ्या चपात्या घ्या. मस्त मस्त गरम चपात्या बनवते अश्विनी.
घ्या, इकडे विकत भेटतात, मी फ्री देते. कर्नाटक साईडला चपात्या विकत भेटतात दुकानामध्ये, डायरेक्ट अशा लाटलेल्या असतात. पंच्याहत्तर रुपयाचं पॅकेट आणि छोटीच चपाती असते एवढी, पंच्याहत्तर पैसे पॅकेट आणि त्यात दहा चपाती असतात. आपल्या गावचे महाराष्ट्राचे लोक ते पॅकेट एक माणूस पूर्ण एकच माणूस खाऊ शकतो. थोडे पातळ एकदम छोटे छोटे असतात. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
बालाजी दादा आपले काका काय म्हणतात, पूजा ताईचा लाईव्ह छान केला, सेम काकांसारखा. हो हो हो, धन्यवाद. दात घासून झाले का दाजी? हो हो, झाले झाले.
हो झाले झाले,
आता तुम्ही बनवा भाजी. पहिले ताईचं चपात्या तर होऊ द्या.
भाजी झाले,
भाजी बनवले मी.
भाजी बनवले मी, पूजा झाली, भाजी बनवले, पोरीला नाश्ता बनवून दिला आणि आता चपात्या बनवायला घेतलेल्या. ताईपेक्षा जास्त टेस्टी भाजी बनवतात ते.
अनिल भाऊ असं काही नाहीये, आपली कशातच माघार नाही. मी पण छान जेवण बनवतो. तुमची अश्विनी ताई नसली तरी जेवण बनवून खाऊ शकतो मी. अं, मराठी ताई म्हणतात पूजा ताई, अंजल ताई. हो हो काका, पूजा ताई माहिती आहेत आम्हाला, आमच्या लाईव्हला येतात, आम्ही पण पूजा ताईच्या लाईव्हला जातो.
आम्ही पूजा ताईच म्हणतो यांच्या ताईला.
अं, अनिल भाऊ म्हणतात ताईसाठी यावे लागते लाईव्हवर. हो हो, ताईसाठीच या, दाजीसाठी नका येऊ.
हो
चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आपण काल पूजाताईंची लाईव्ह नाही का पाहिली? काका म्हणतात सेम का काकांसारखे.
हा हा हा
हो हो काका पाहिले आम्ही, खूप छान. म्हणजे पूजाताईंनी हा
म्हणजे दुसरे पूर्ण म्हणजे सगळ्यांना सपोर्ट करा हे सांगितलं त्या त्याच्यामध्ये.
म्हणजे बोलण्याची जी पद्धत होती ती काकांसाठी होती, काकांसारखी होती.
हो, ते सांगत ना, सबस्क्राईब कर, म्हणजे सर्वांना संगच पुढे घेऊन जायचं.
दीदी मी पुसते ना बाबा तुझ्या म्हणते
असा सपोर्ट करत राहा मित्रांनो एकमेकांना.
आई बोलला कपड्या, आई बोलला कपड्या दे गं.
ओला कपडा ठेवा आता, मीच पुसते, मीच पुसते.
दाजी आपली इच्छा पूर्ण करत नाही. कसली? विमानात बसवायची का? आओ अश्विनी, अश्विनी ये ना आमच्या काकांकडे पुण्याला. <laughs> नक्की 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 काका, कात्रज आम्हाला काही लांब नाही.
येऊ येऊ काका, नाही
आल्या आल्यानंतर नक्कीच येऊ आणि तुम्हाला भेटून खरंच आनंद वाटेल आम्हाला. आपले शक्तिभाऊ म्हणतात आओ अश्विनी ये ना आमच्या काकांकडे पुण्याला. नक्की नक्की शक्तिभाऊ नक्की येणार. चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो.
सबस्क्राईब करा.
आणि असंच एकमेकांना पुढे घेऊन चला, सगळ्यांना एकमेकांना सपोर्ट करा, एकमेकांच्या लाईव्हला जात जा, कॉमेंट्स करत जा. आपल्याला सगळ्यांना पुढे घेऊन जायचं आहे.
कोण म्हणते इच्छा पूर्ण करत नाही का अनिल भाऊ?
भाजी बनवायची इच्छा पूर्ण करत नाही. हा?
भाजी बनवायची
आम्हाला पेन द्या,
दहा शेंगदाण्याची मिरची बनवा.
करणार करणार. कधी कधी बनवू सांगा आणि कुठली भाजी बनवू सांगा.
पेन द्या.
हे काय हे काय ग्लास उचला.
नाही सांगितलं.
झाले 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 माझे.
स्वच्छ मम्मी हो का? तुमची मम्मी मला पण शॉल, मी तुम्हाला शॉल घालत नाही.
एकदा लाईव्ह भाजी बनवा दाजी. चालते चालतंय. आऊ अनिल भाऊ तू पण ये, काका बोलवतात तुम्हाला पुण्याला. नक्कीच येणार, नक्कीच येणार सगळेजण.
अनिल भाऊ, त्यांच्या हातची मला भाजी आवडते, ती सिमला मिरचीची भाजी आवडते, म्हणजे भरून बनवतात ते
डब्बू मिरची, डब्बू मिरची.
असं त्यात अर्धे अर्धे शेंगदाण्याची वाटून बनवतात. म्हणजे मी बनवायचं बनवते मी पण तशी, पण टेस्ट त्यांच्यासारखी येत नाही.
टेस्ट खूप येते त्यांच्या ती बनवतात ती शिमला मिरचीची भाजी.
हो नक्की येणार काका. अनिल भाऊ म्हणतात नक्की येणार.
आणि अनिल भाऊ, मी म्हणजे पालक भाजी झालं, शिमला मिरची त्यांचीच शिकले, म्हणजे त्यांचं ते एक पालक भाजी मला पहिल्यांदाच त्यांनी बनवून दाखवली होती, आलू पालक. तेव्हापासून मला ती भाजी खूप आवडायची आलू पालकची. मी पहिले भाजी पालक भाजी मला आवडत नव्हती लग्नाच्या आधी.
मला पण तुझ्यावर.
लग्नाच्या नंतर ते बनवायचे ना आलू पालक, ती मला आवड आवडायची आणि तेव्हापासून मग भाजी म्हणजे पालक भाजी खायला सुरुवात केली मी पण.
अरे वा छान ताई. आओ आपण फिरायला जाऊ. नक्कीच नक्कीच. योगेश भाऊ म्हणतात हाय, शुभ सकाळ सर्वांना. लाईव्ह आल्याबद्दल सगळ्यांना धन्यवाद. आपले संतोष भाऊ आलेत खूप दिवसातून. संतोष भाऊ नमस्कार, शुभ सकाळ. नमस्कार ताई.
नमस्कार नमस्कार दादा.
अनिल भाऊ म्हणतात हो नक्की काका. अनिल भाऊ तुम्हाला एक दिवस माझ्या हातचा वडापाव खाऊ घालतो तुम्हाला.
हो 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 हो
आमचा फेवरेट वडापाव एक दिवस नक्कीच बनवून तुम्हाला खाऊ घालू.
हो वडापाव मी बनवून देणार का?
सविता ढवळे ताई, सविता ढवळे फॅमिली यांचं पण चॅनल आहे, त्यांच्या पण चॅनलला सर्वांनी सपोर्ट करा. नमस्कार सविता ताई, लाईव्हला आल्याबद्दल धन्यवाद. काका म्हणतात आओ संतोष भाऊ नमस्कार. आपले शक्ती भाऊ आहेत आपल्या सध्या लाईव्हला काकांच्या रूपामध्ये. सविता ताई म्हणतात नमस्कार अनिल दादा. अनिल भाऊ म्हणतात नमस्कार दाजी. आओ ताई आल्या. आपल्या काका म्हणतात आओ ताई आल्या, ताई आल्या, नमस्कार ताई, नमस्कार ताई. काकांचे स्वाग ताईंचे स्वागत आहे आपल्या लाईव्हला. सविता ताई म्हणतात काका आले. हो काका पहिलेच आलेत, तुम्ही आता आले. संतोष भाऊ म्हणतात नमस्कार काका. नमस्कार करा सर्वांना.
काका आले ते डायलॉगच होऊन गेला आपल्या याच्यामध्ये, काका आले काका आले.
सर्वांना नमस्कार नमस्कार. काका काका आपल्या टीमचे लीडर आहेत, पॉवरफुल काका. आणि काका जे आपल्याला प्रोत्साहन देतात त्यांनी नक्कीच पुढे जायला खूप मदत होते. सव सविता ताई म्हणतात हो का, हो ताई. अनिल भाऊ म्हणतात नमस् नमस्कार सविता ताई, नमस्कार नमस्कार सर्वांना, शुभ सकाळ. चॅनलवरती नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो.
असाच एकमेकांना वेळ देत जा. सविताताई म्हणतात काय बनवणार आहे आज, काय भाजणं चालू आहे?
शेंगदाण्याची मिरची बनवली, शेंगदाण्याची मिरची.
शेंगदाण्याची चटणी बनवली, पालक भाजी बनवली, चपाती बनवली, भात बनवला तुमच्या ताईने. तर या सर्वांनी जेवायला. नमस्कार संतोष दादा. आपले अनिल भाऊ म्हणतात नमस्कार संतोष दादा. शेंगदाणे भाजू राहिले काय बाप्पा? नाही हो बाप्पा. सविता ताई आपली शेंगदाण्याची चटणी बनवते बाप्पा, खूप छान लागते बाप्पा. तुम्ही बनवता के कधी बाप्पा? सविता ताई
त्याच्यानंतर आलंच नाही.
काय करू राहिले बाप्पा तुम्ही सकाळी सकाळी?
शीतल
हसू राहिले बाप्पा, का हसू राहिले बाप्पा?
शीतल
सविता ताई.
शीतल आलंच नाही.
अर्चना अर्चना शेळके, श्री स्वामी समर्थ मामा मामी. अर्चना शेळके आमची भाची आहे. श्री स्वामी समर्थ बोलते सर्वांना, श्री स्वामी समर्थ.
समर्थ
अर्चना शेळके आमची भाची आहे, मोठ्या बहिणीची मुलगी आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ बोलते.
समर्थ.
अनिल भाऊ, सविता ताई आज काय बनवलं आहे? सविता ताईंनी काय बनवले बाप्पा आज? देवेंद्र पाटील सर, श्री स्वामी समर्थ. देवेंद्र भाऊ नमस्कार. लाईव्ह आल्याबद्दल. चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आपले काका काय म्हणतात? आऊ शेंगदाणे माझे गाव पुणे. पुणे काकांचं गाव पुणे, शक्ती भाऊंचं गाव पुणे. दाजी हसू येत आहे आपल्या अनिल भाऊंना. सविता ताई म्हणतात हो आम्हाला रोज लागते चटणी शिवाय जेवण नाही जात. हो का बाप्पा? आम्हाला आम्हाला जास्त चटणी खाली की पोटामध्ये गडबड होते बाप्पा, त्याच्यासाठी आम्ही जास्त नाही खात बाप्पा. थोडी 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 जेवणाबरोबर खातो बाप्पा.
आमच्या मिरची.
काय करणार बाप्पा, तोंडाला चटक चटक लागली बाप्पा. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ बोलतात काका सर्वांना. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. सविताताई चवळीची भाजी बनवतात. अरे वा, खूप छान. देवेंद्र पाटील सर सबस्क्राईब केलं भाऊ, धन्यवाद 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 देवेंद्र भाऊ, लाईव्हवर आल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद. निर्वी बघते का? निर्वी बघते मला.
सविताताई सविताताई खूप हसतात ते. सविताताई धन्यवाद, असंच हसत राहा, खूप छान वाटतं लाईव्हला आल्यानंतर. कॉमेडी किंग दाजी, हो का बाप्पा? नमस्कार बाप्पा, नमस्कार बाप्पा, नमस्कार बाप्पा. अनिल भाऊ म्हणतात
कॉमेडी किंग तिकडे ना गोकुळ,
कॉमेडी किंग गोकुळ गोकुळ भाऊ येत.
कॉमेडी किंग गोकुळ भाऊ.
काहीतरी काहीतरी टाइमपास करावे लागते बाप्पा, नाहीतर चॅनल कसं चालेल बाप्पा आपलं, नाही का हो बाप्पा?
आलंच नाही शीतल ताई, आलंच नाही.
मित्रांनो, हसा, खेळा, शिस्त पाळा, असंच येत राहा, हसत राहा. हसल्याने नक्कीच आयुष्य वाढते. आपले पण वाढवा, दुसऱ्याचे पण वाढवा. कॉमे सविताताई म्हणतात चला काका सगळे दादा बाय बाय, लाईक डन. धन्यवाद धन्यवाद शीतल सविताताई, धन्यवाद. अं, अनिल भाऊ म्हणतात तुमचा दुसरा टू चालतंय चालतंय सविताताई बाय, ताई दाजी बाय बाय सविताताई. अं, अर्चना आमचे भाची म्हणतात उठली की आताच. निर्वी उठली का? निर्वी बाय. निर्वी काय करते निर्वी तू? प्ले प्ले गेम. अनिल भाऊ म्हणतात बाय सविताताई, बाय बाय. चला तर मग सर्वांना धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल. असा सपोर्ट करत राहा. Ashwini Somoshi कॉमेडी चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. बाय सविता ताई, हाय अर्चना ताई, अनिल ताई. अर्चना तुला अर्चना शेळके आमची भाची आहे, मोठ्या बहिणीची मुलगी आहे. आपले अनिल भाऊ अर्चना ताईंना हाय करतात आहे. मित्रांनो, असा सपोर्ट करत राहा एकमेकांना. चला तर निरोप घ्यायची वेळ झाली. अनिल अनिल ताई, अनिल ताई.
तुम्ही म्हटलं असेल चुकून.
ओ <laughs> सॉरी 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 अनिल अनिल भाऊ, अनिल भाऊ, ताई ताई भाऊ, ताई भाऊ, ताई भाऊ करता करता ताई एक होते आणि भाऊ एक होतो. धन्यवाद अनिल भाऊ, अनिल दादा. चला तर मग भेटूया पुन्हा. बाय सर्वांना.
जेवण केलं रोटी.
स्वस्थ राहा, मस्त राहा. चालतंय चालतंय. स्वस्त राहा, मस्त राहा, मेन म्हणजे खात राहा. आपले अर्चना ताई म्हणतात बाय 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 सर्वांना. घ्या काळजी मग.
Bye bye.
Anil भाऊ म्हणतात बाय.